नमस्कार, Tech patil यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. स्मार्ट अंगणवाडीविषयीची बातमी आहे. जिल्ह्यात अनेक स्मार्ट अंगणवाड्या कागदावरच. राज्यस्तरीय पुरवठादारकांच्या हिताची स्मार्ट योजना. छत्रपती संभाजीनगर. बालकांना दर्जाचे शिक्षण, ई लर्निंगची सुविधा मिळावी या हेतूने दरवर्षी राज्यातील अंगणवाड्या स्मार्ट केल्या जात आहेत. यासाठी राज्यस्तरीय पुरवठादाराकडून सोलार यंत्रणा, टी व्ही, पंखे, वॉटर प्युरिफायर, रंगरंगोटी, कोट्यवधीचा खर्च करण्यात येतो. मात्र अंगणवाड्यांना आलेला सोलार यंत्रे निकृष्ट दर्जाची निघ निघाली असून सद्यस्थितीत ते कुचकामी ठरले आहे. परिणामी अन्य साहित्यही अडगळीला पडून असल्याने स्मार्ट अंगणवाडी ही योजना कंत्राटदाराच्या हितासाठीच राबवली जात असल्याचे दिसते. स्मार्ट अंगणवाडी योजनेअंतर्गत एकात्मिक बालविकास आयुक्तालयाकडून अंगणवाड्यांना स्मार्ट योजनेसाठी मंजुरी दिली जाते. त्यानुसार किमान जिल्ह्यात सन दोन हजार एकवीस बावीसमध्ये शंभर, सन दोन हजार बावीस तेवीसमध्ये दोनशे पन्नास आणि दोन हजार तेवीस चोवीसमध्ये दोनशे अंगणवाड्या स्मार्ट घोषित करण्यात आल्या. चालू आर्थिक वर्षात अद्याप या योजनेसाठी अंगणवाड्यांची माहिती मागवण्यात आलेली नाही. या अंगणवाड्यांना राज्यस्तर नेमलेल्या कंत्राटदाराकडून सोलार यंत्रणा, ई लर्निंग माध्यमातून बालकांना शालेय पूर्व प्राथमिक शिक्षणासाठी एल ई डी टी व्ही तसेच पंखे, वॉटर प्युरिफायर, इमारतीचे बाह्य बांधकाम, बोलक्या भिंती, इमारत दरवाजा, खिडक्यांची दुरुस्ती, कपाट आदी सुविधा दिली जाते. प्रत्यक्षात मात्र अनेक अंगणवाड्यात वीज पुरवठा नाही. दुसरीकडे पुरवठा करण्यात आलेली सोलार यंत्रे अनेक ठिकाणी बंद पडलेली आहे. हाकनाबूम. जिल्ह्यात तीन हजार चारशे तेवीस अंगणवाड्या आहेत. मात्र यापैकी सहाशे चौतीस अंगणवाड्यांना इमारतीच नाही, तर तीन हजार एकशे अठ्ठेचाळीस अंगणवाड्यांना वीज पुरवठाच नाही. अलीकडच्या तीन वर्षात स्मार्ट योजनेत सुमारे चारशे पन्नास अंगणवाड्यांना सोलार यंत्रणाचा पुरवठा झाला आहे. पण अनेक ठिकाणी ही यंत्रे कुचकामी ठरली आहे. शासन स्तरावर या योजनेसाठी साहित्य व यंत्रसामग्रीचा पुरवठा होत असल्यामुळे तक्रार करावी अशी असा प्रश्न जिल्हा परिषद महिला व बालविकास विभागाला पडला आहे. तर मित्रांनो, हा होता स्मार्ट अंगणवाडीविषयीचा रिपोर्ट. असे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.